या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
Nandurbar नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी प्रथमेश चौधरी यांची निवड, तसेच शिवसेना 3 आणि भाजपा 2 स्वीकृत नगरसेवकपदी निवड. लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या उपस्थितीत झाली निवड. नंदुरबार नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी प्रथमेश चौधरी तसेच शिवसेनेचे 3 आणि भाजपाचे स्वीकृत नगरसेवक यांची निवड करण्यात आली. नंदुरबार नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदासाठी व स्वीकृत सदस्यपदासाठी नगरपालिकेच्या विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यात प्रथमेश चौधरी यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर स्वीकृत सदस्य म्हणून शिवसेनेतर्फे परवेज करामत खान, गौरव चौधरी, मोंटू जैन तसेच भाजपातर्फे चारुदत्त कळवणकर यांची निवड करण्यात आली. नंदुरबार नगरपालिकेच्या विशेष सभेत ही निवड पार पडली. उपनगराध्यक्ष पदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेतर्फे प्रथमेश चौधरी यांनी तर भारतीय जनता पक्षातर्फे गीता मराठे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मतदानाद्वारे झालेल्या प्रक्रियेत शिवसेनेचे प्रथमेश चौधरी यांना 30 तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नीता मराठे यांना 8 मते मिळाली. पीठासन अधिकारी म्हणून रत्ना रघुवंशी यांनी प्रथमेश चौधरी यांची उपनगराध्यक्ष पदासाठी निवड घोषित केली. या निवडीमुळे नगरपालिकेत सत्ताधारी शिवसेनेची ताकद अधिक मजबूत झाली आहे. आगामी काळात शहराच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. नव्याने निवडून आलेल्या उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्याने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ व सर्व नगरसेवक, पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड झाल्यानंतर नगरसेवक, कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले. नगरपालिकेत जाऊन आमदार चंद्रकांत रघुवंशी व माजी आमदार शिरीष चौधरी यांनी निवडून आलेले उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांचा सत्कार केला. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष केला. Nand Darpan News like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
परिषदा, नगरपंचायती नामनिर्देशित सदस्यांची अर्हता व नियुक्त्या करण्याची पद्धत. 2010 अन्वये उपाध्यक्षपदाची निवडणूक घेणे कामी व नामनिर्देशित सदस्यांची नियुक्ती करणे कामी महाराष्ट्र शासनाने नगरविकास विभागाकडील शासन परिपत्रक क्रमांक संख्येनं 2016/प्रत 466 नवी 20 दिनांक 21 डिसेंबर 2016 अन्वये निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक 10/1/2026 रोजी दुपारी 12 वाजता नगरपालिका सभागृहात विशेष सभा आयोजित केली असून, प्राप्त अधिकारान्वये मी पीठासन अधिकारी, पीठासन प्राधिकारी, उपाध्यक्ष निवडणूक व नामनिर्देशित सदस्य नियुक्त्या, नगर परिषद नंदुरबार तथा अध्यक्ष, नगर परिषद नंदुरबार उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करते. माघारीच्या मुदतीत कोणीही माघार घेतली नसल्यामुळे हात उंचावून उपाध्यक्ष निवड प्रक्रियेस सुरुवात करण्यात येत आहे. मुख्याधिकारी साहेब यांनी पुढील कारवाई करावी. चौधरी प्रथमेश शिरीष यांना एकूण 30 मते प्राप्त झाली आहे व सौ मराठे नीता सतीश यांना 8 मते प्राप्त झाली आहे. तुलनात्मकदृष्ट्या श्री चौधरी प्रथमेश शिरीष यांना 30 मते मिळाल्यामुळे श्री चौधरी प्रथमेश शिरीष हे नंदुरबार नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवडून आल्याचे जाहीर करते. धन्यवाद.